शहाण्या माकडाची गोष्ट. एका घनदाट जंगलात एक माकड आणि एक गोट यांची खूप घट्ट मैत्री होती. एके दिवशी ते दोघंही नदीकाठी खेळत होते. अचानक माकडाला नदीत एक चमकणारी वस्तू दिसली. ती वस्तू काढण्यासाठी माकडाने उडी मारली आणि ती वस्तू काढली. तेव्हा त्याला कटकी.
ती मोती एक सुंदर होती. गोट म्हणाला, माझ्या आईला हा मोती खूप आवडेल. मला तो देणार का? माकडाने विचार केला आणि म्हणाला, नक्कीच, पण आधी मला जाणून घ्यायचं आहे की तू या मोतीचं काय करशील. गोटने उत्तर दिलं, मी हा मोती माझ्या आईला देईन आणि ती त्याला आपल्या गळ्यात घालेल. माकडाने त्याच्या मित्राच्या विचारांची प्रशंसा केली आणि मोती गोटाला दिला. गोट खूप आनंदी झाला आणि त्याच्या आईला तो मोती दिला. त्या दिवशीपासून माकडाने आणि गोटाने शिकले की खरा आनंद देण्यात आहे, घेण्यात नाही. त्यांनी एकमेकांना मदत करण्याचं वचन दिलं आणि आयुष्यभर खऱ्या मित्रांसारखे राहिले. ही गोष्ट आपल्याला शिकवते की मित्रांना मदत करणं आणि त्यांना आनंद देणं हेच खरं सुख आहे.